माझं नाव दर्शना नितीन सोनोने मी राहणार रिल लाईन पाच नंबर कॅम्प नंबर आधीपासून या रोडांचे काम आहे किमान एक दीड वर्ष होत आले पण रोडाच्या कामानिमित्त त्यांनी गटरीचेही कामं काढले गटरीचे काम चालले आहेत पण अर्धेच गटरी केल्या आहेत अर्ध्या बऱ्याच ठिकाणी पॅचेस सोडून दिलेल्या आहेत त्या पॅचेस मुळे असे प्रॉब्लेम होत आहेत की ठिकठिकाणी थीक पाणी जमा होत आहे त्या पाण्यात मच्छर जमा होत आहेत त्या मच्छरांमुळे रोग जंतू पसरतायत लहान मुलं आजारी पडतायत माझं असं म्हणणं तुम्हाला करायचंय ना सलग एका एक खट्टत मी नालींचे कामं करा अर्ध्या करतायत अर्धा ब्लॉक सोडताय मध्ये त्या ब्लॉक सोडल्यामुळे सगळा कचरा तिथे जमा होतोय त्या कचरामुळे इतकी रोगराई पसरते ना, ना, पार की त्याच्यामुळे सामान्य जनतेला त्रासच आहे मुलं आणि पाऊस पडला की वरतून सगळं पाणी वरतून टेकडीवरती सगळं पाणी खाली वाहत येतं ते नालीचं पाणी आणि टेकडून येणारं पाणी सगळं इथे रोडावर जाम होतं जाम झाल्यामुळे तो कचरा सुद्धा वरतून वाहून येतो ते नाल्या करतच नाहीये पण त्या कचऱ्याची विल्हेवाट पण लावत नाही त्या कचऱ्याची विल्हेवाट न लावण्यामुळे सगळा कचरा सडतो त्या सडल्यामुळे सगळे मच्छर तयार होतात मोठमोठे किडे तयार होतात त्या किड्यांमध्ये साप इतर अजून जंत वगैरे खूप काही करतात माझं असं म्हणणं आहे बघा आता इथे अर्धी नाली बनली अर्धी राहिली आहे त्या नालीमुळे इकडचं पाणी आणि तिकडचं पाणी एकत्र या होऊन इथ असं पूर्ण डाब तयार होऊन जाते पाऊस पडल्यावर त्या डाब्याचा खूप त्रास आहे आम्हाला नाही ते येणाऱ्या पब्लिक सगळ्या जनतेला त्रास आहे जेणेकरून माझं असं म्हणणं तुम्हाला जे करायचं ना ते व्यवस्थित काम करा आणि लागोपाठ सगळं एक तुम्ही जर नालीचं अर्धवट काम केलेलं आहे ते पूर्ण करा नालीचं नाली ना, हो काम ही नाली पूर्ण झाल्यावर काहीच त्रास होणार नाही आणि मध्येच त्यांनी मोकळ सोडलेले अर्ध्या काम केले अर्ध माती आहे मध्ये चिखल मुलं पडतात खूप त्रास वाढतो खंडू सोनोने मी राहणार पोलिस लाईन मध्ये राशन ऑफिसच्या समोर कोट्याच्या समोर आहे मी रहिवाशी आहे मी इथला इथं नावाला मी पूल बनवत आहे नावाला खाली पूल बनवत आहे पण मी त्यांना लोक चांगला पूल बनवा उद्या तुम्ही नुकसान नको व्हायला जीव हानिक नको व्हायला मी हे रिक्वेस्ट करायला गेलो त्यांना तर ते पळून गेले पुढे येतो येतो बोलले म्हणजे आमच्या सेटची बात करा तुम्ही कशाला बोलता म्हटलं आम्हाला त्रास आहे ना पुढे चुलून उद्या तुलन तिथं ट्रक बी उभी राहिली तर रोड खाली पडून जाईल तो मी त्यांना रिक्वेस्ट केली बाबा चांगला पूल बनवा त्याच्यावर चांगलं मटेरियल टाका चांगलं पक्क बनवा जेणेकरून पुढे कुणाला त्रास नको व्हायला आपल्या लोकांना त्रास नको व्हायला महानगरपालिकेला मी रिक्वेस्ट करतो आणि हे जे रेवायचे आहे कामगार करतात त्यांना मी रिक्वेस्ट केली जे मुकादम आहे त्यांना सांगितलं बाबा हे चांगला पूल बनवा हे नावाला कशाला उभं करतात ते तरी कशाला बनवतात तुम्ही मी त्यांना रिक्वेस्ट केली चांगला पक्का पूल बनवा त्याच्यावर चांगलं मटेरियल टांगा चांगलं व्यवस्थित बनवा चांगला नाला बनवा चांगलं हे बघा इथं घाण साठली आहे सगळी इथं सगळे घाण साठली आहे कोणी दुर्लक्ष देतो कोणी लक्ष देत नाही इथं कोणीच लक्ष देत नाही आम्ही वरच्यावर काम करून निघून जातात बोलता येतो येतो असे बोलतात आम्हाला उत्तर काय भेटत नाही आम्ही त्याच्याच आशेवर उभा राहतो पण ते काही दुर्लक्ष करतात सगळ्या गोष्टीवर हो। मी एक हँडीकॅप माणूस आहे माझी मिसेस बी हँडीकॅप आहे ही बी हँडीकॅप आहे उद्या तर आम्हाला त्रास झाला कुणाच जा कुणाकडे जाऊ आम्ही मी सांगून सांगून कंटाळलो आज तिसरा दिवस झाला मी सांगतोय दुर्लक्ष करताय लोक कोणीच लक्ष घेत नाही मनावर घेत नाही आज आम्ही आमच्या इथे सगळ्या एरिया लोकांनाही त्रास हे आल्याचा दुर्लक्ष करतो सगळं हा करतो हे उत्तर भेटतो नाला येतो सांगतो नाला बनवणार आहेत पण ते असं वर्षानुवर्ष चालणार असा नाला नाही बनवणार फक्त ते नावाला पब्लिकला करून देत आहेत की बाबा हा आम्ही करतोय रिपेअर करता रिपेअर असा करताय की फक्त रेती टाकताय वरतून दगड ठेवतायत आम्ही मुलांना शाळेत सोडायला येतो आमची गाडीची व्हॅन व्हॅन येते लहान लहान मुलं आहेत मला एक मुलगा मुलगी त्यांना सोडायला येत तेव्हा मी बघितलं हे असा कार्यक्रम चालू होता त्यांनी नाल्याचं काम सोडून दिलं वरच्यावरती टाकतात त्याच्यावर दगड ठेवताय पब्लिकच नुकसान आहे त्यांचं नुकसान नाहीये आता किती वर्ष झाले हा नाला आहे तिथं घाण साचते मच्छर डेंगूची साथ चालू आहे हे समजायला पाहिजे अशी गोष्ट आणि त्यांनी जे करायला घेतला आधी नाला व्यवस्थित बनवायला पाहिजे होत त्याच्यावर काम करायला पाहिजे होत माझं नाव आकाश विनोद सोनवणे मी राहायला उल्हासनगर पाच हिलँड पोलीस स्टेशनच्या बाजूला राहतो इकडे मी सकाळी उठलो मॉर्निंग वॉक साठी निघालो बाहेर तर इकडे बघितलं मोठा नाला होता तर त्या नाल्यावरती डायरेक्ट फ्ला ब्रिजचं काम चालू झालेलं मी त्याला बोललो की का रे बाबा हा नाला बनव तर त्यांनी माझ्याशी उलटी बात केली की का मग तो एकदम कमजोर रस्ता बनवतात इकडे नाला तुम्ही बघू शकता किती घाण पाणी आहे मच्छर आहे जाम म्हणजे याच्यात कधी कधी कचरा कधी कधी साप पण निघतो जाम काही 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 लहान लहान मुलं आहे घरी आणि बाजूला चिकनचा शॉप आहे इकडे फॅमिली येते चिकन घ्यायला त्यांना त्रास होतो सगळ्यांना त्रास हो। आहे हा नाला कमीत कमी तर वीस पंचवीस वर्ष जुना आहे हा नाला हा नाला तर पहिले नाला बनवा पण हा नाला बनवत नाही याच्यावरतीच हे करताय रोड टाकतायत आणि ते पण कमजोर आणि त्या ठेकेदार सोबत बाद झाली की असं का बनवतात तर तो असं काहीतरी इग्नोर करून पुढे निघाला तो म्हणजे मला असं रिस्पॉन्स नाही दिला की हा बाबा कन्फर्म की हा असं करतायत आम्ही पण इग्नोर केला त्यांनी आणि तो पुढे निघाला मागणी काय आमची हेच मागणी आमच्या आमदार साहेबाकडून हेच मागणी आम्ही वोट देऊन तुम्हाला निवडून आणलंय तर फक्त आम्हाला हेच पाहिजे की आमच्यावर लक्ष द्या आमचं रोडाचं काम करून द्या एवढे खड्डे आम्हाला नालं बनवून द्या आम्हाला पुढे चालून त्रास होईल आम्ही आजारी पडणार पावसाचा टाइम आहे घरात काय झालं किडे बकोडे जे पण असतात त्याची जिम्मेदारी कोण घेणार मग याच्यात कोण पडलं ह्या नाल्यात रात्री रात्री दिसत नाही बघा किती काळा पाणी